दिव्यांग आणि निराधाराच्या मानधनाच्या प्रश्नासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले. दिव्यांग तसेच निराधार लाभार्थ्यांचे मानधन त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहे. दिव्यांग तसेच निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे मानधन अनेक दिवसापासून रखडले होते. परमेश्वर इंगोले यांनी तहसीलदार सेनगाव यांना तात्काळ मानधन देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती, तर त्याचा पाठपुराव्याला यश मिळाले असून लाभार्थ्यांना अखेर मानधन मिळाले आहे. मानधन मिळाल्याने परमेश्वर इंगोले यांचे लाभार्थ्यांकडून अभिनंदन आणि समाधान व्यक्त केले जात आहे.
सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांचं जे काही संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून जे काही मानधन रखडलं होतं ते एका महिन्याचं मानधन सर्व दिव्यांग बांधवाच्या निराधार बांधवाच्या खात्यावरती जमा करण्याची प्रोसेस झालेली आहे. सेनगाव तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव व निराधार बांधव यांनी आपल्या बँकेमध्ये जाऊन आपलं ते मानधन घ्यायचं आहे. बऱ्याच दिवसापासून जे काही दिव्यांग बांधवांची मागणी होती की त्यांचं मानधन जमा होण्यासाठी उशीर होत आहे, तर ते मानधन त्यांच्या खात्यावर जमा होण्याला सुरुवात झाली आहे. त्याबद्दल माननीय तहसीलदार साहेब व संबंधित संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही कर्मचारी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी दिव्यांगांच्या खात्यावर जे काही मानधन जमा केलं त्याबद्दल निश्चितच दिव्यांगांची ही संक्रांत निश्चितच गोड होणार आहे. त्याबद्दल स- संबंधित तहसील विभागाचे मी आभ अभिनंदन करतो, आभार मानतो.
खरोखर आमचे मित्र परमेश्वरजी इंगोले आमच्या दिव्यांगासाठी या सेनगाव तालुक्यामध्येच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या दिव्यांगासाठी सारखे लढत असतात. खरोखर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. दिवाळीच्या वेळेससुद्धा त्यांनी आम्हाला दिवाळीच्या अपंग दिव्यांगासाठी तहसीलदारमध्ये आपल्या त्यांचं मनोगत व्यक्त करून त्यांनी भरपूर आमच्या समाजा म्हणजे दिव्यांगासाठी जे हे कार्य करतात त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आमचे तीळ संक्रांत त्यांनी वेळोवेळी पाठिंबा आमच्या दिव्यांगासाठी त्यांचा असतो आणि आमचं मानधन त्यांनी आमच्या तीळ संक्रांतीसाठी दिव्यांगासाठी वाटप करण्याची जे तहसीलदाराला त्यांनी विनंती केली त्यांचे बी मी अभिनंदन करतो. धन्यवाद.